एक धावणे संघ मात्र पोचतो तो 6च्या घरामध्ये. 7 धावा. षटकाची समाप्ती होते. 2 षटकाच्या समाप्तीनंतर 1 गडी बाद 7 धावा.
आमचं
2 गडी बाद 7 अशी धाव संख्या होते कानडेवाडी या संघाची. स्ट्रायकर शैलेश कानडे, नॉन स्ट्राईकला कुणाल कानडे. आता मात्र वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे तिसरं षटक राज घाडी. स्ट्राईकला मात्र आहे तो Shailesh Kanade. Right hand over the राजचा फुल चेंडू शैलेशसाठी. हा मात्र एक ड्राईव्हला चेंडू मारतो, एक धाव सुंदर क्षेत्ररक्षण देते गाडी यांचं एक धावेवर समाधान मानतोय तो शैलेश. एक संघ मात्र पोचतोय तो 8च्या एक गडी बाद 8 धावा. पुन्हा एकदा राज. हा मात्र सुरेख चेंडू, चेंडू मात्र निर्धाव जातोय. धाव संख्येमध्ये बदल नाही, धाव संख्या मात्र आहे तिथे नाही. 1 गडी बाद 8 धावा. तिसरं षटक चालू असताना टाकतोय तो राज घाडी. वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे तिसरं षटक. Right hand over the wicket. स्ट्राईकला मात्र येतो कुणाल. हा मात्र सुरेख चेंडू राजचा, चेंडू मात्र निर्धाव जातोय. धाव संख्येमध्ये बदल नाही, धाव संख्या मात्र आहे तिथेच आहे. 1 गडी बाद 8 धावा. 1 गडी बाद 8 धावा. पुन्हा एकदा Raj, right hand over the wicket. स्ट्राईकला मात्र येतो कुणाल.
हा मात्र सुरेख यष्टी रक्षक करतायत ते राजन घाडी. कोणती धाव संख्या नाही, धाव संख्या मात्र आहे तिथेच आहे. एक गडी बाद 8 धावा, एक गडी बाद 8 धावा. पुन्हा एकदा Raj right hand over the wicket कुणालसाठी. हा मात्र चेंडू एक धाव मात्र पुन्हा आणि मला वाटतं सुंदर क्षेत्ररक्षण तिथे किशोर घाडे यांचं. 2 धावेवर समाधान मानतो तो कुणाल. 2 धावे संघ मात्र पोचतो तो 2 अंकामध्ये प्रवेश. 10 धावा, एक गडी बाद 10 धावा. तिसरं षटक चालू असताना टाकतोय तो Raj Ghadi. Right hand over the wicket, स्ट्राईकला मात्र येतो कुणाल. नॉन टाकला येतो शैलेश. पुन्हा एकदा Raj right hand over the wicket कुणालसाठी. हा मात्र सुरेश एक चेंडू शिल्लक. षटकाची समाप्ती होते आहे. 3 षटकाच्या समाप्तीनंतर एक गडी बाद धावा. 3 षटकाच्या समाप्तीनंतर एक गडी बाद 10 अशी धाव संख्या होते ओल्ड कानडेवाडी या संघाची. 3 षटकाच्या समाप्तीनंतर एक गडी बाद 10 धावा. आता मात्र स्ट्राईकला मात्र येतो शैलेश कानडे, नॉन स्ट्राईकला येतो कुणाल कानडे. गोलंदाजी मात्र घेऊन येतो तो वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे चौथं षटक Akash More right hand over the wicket शैलेशसाठी. हा मात्र स्क्वेअर लेगला चेंडू कटवतोय. धाव मात्र पूर्ण सुंदर क्षेत्ररक्षण तिथे घाडे यांचं, त्याला मात्र नकार देतोय तो शैलेश कानडे. एक धावणे संघ मात्र पोचतोय तो 11च्या घरामध्ये. एक गडी बाद 11 धावा, एक गडी बाद 11 धावा. चौथं षटक चालू असताना टाकतोय तो आकाश मोरे, वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे चौथं षटक. Right hand over the wicket, स्ट्राईकला मात्र येतो कुणाल. हा मात्र सुंदर क्षेत्ररक्षण देते किशोर गाडे यांचं. एक धावेवर समाधान मानतो तो कुणाल. एक धावे संघ मात्र पोचतोय तो 12च्या घरामध्ये. एक गडी बाद 12 धावा. चौथं षटक चालू असताना टाकतोय आकाश मोरे, वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे चौथं षटक. आकाश राय.
संघ मात्र एक गडी बाद 13 धावा, बाद 13 धावा. चौथं षटक चालू असताना टाकतोय तो आकाश मोरे. पुन्हा एकदा आकाश right hand over wicket, स्ट्राईकला मात्र येतो शैलेश. हा मात्र बडी मछली जाले में फंस गई, तिरपायचे होतोय तो शैलेश कानडे. हा मात्र दुसरा गडी बाद होतोय. 2 गडी बाद 13 धावा, 2 गडी बाद 13 धावा. चौथं षटक चालू असताना टाकतोय तो आकाश मोरे. वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे चौथं षटक. 2 गडी बाद 13 धावा, 2 गडी बाद 13 धावा. शैलेश कानडे याची जागा घेण्यासाठी तो नवीन फलंदाज पंकज कानडे. स्ट्राईकला पंकज, नॉन टाकला तो कुणाल कानडे. गोलंदाजी मात्र करतो तो आकाश मोरे. वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे चौथं षटक. सामन्याचे पंच म्हणून काम करतात साहिल पुजारे आणि महेश पुजारे. स्ट्राईकला पंकज, नॉन स्ट्राईकला कुणाल. गोलंदाजी मात्र करतोय तो आकाश मोरे. वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे चौथं षटक. एकच धाव मात्र पोहोचतोय तो 14च्या घरामध्ये. 2 गडी बाद 14 धावा, 2 गडी बाद 14 धावा. चौथं षटक चालू असताना टाकतोय तो Akash More. Right hand over the wicket, स्ट्राईकला मात्र येतो कुणाल कानडे. नॉन स्ट्राईकला पंकज कानडे. गोलंदाजी मात्र होतो तो Akash More. Right hand over the wicket, स्ट्राईकला मात्र येतो कुणाल. हा मात्र सुंदर क्षेत्ररक्षण तिथे राजघाडियाचं एक धावेवर समाधान मानतोय तो कुणाल. एक धावणे संघ मात्र पोहोचतोय तो 15च्या घरामध्ये. 2 गडी बाद 15 धावा, 2 गडी बाद 15 धावा. पुन्हा एकदा Akash right hand over the wicket. आता मात्र त्रिपायचे होतो तो पंकज कानडे. हा मात्र दुसरा गडी बाद करतोय तो आकाश मोरे षटकाची समाप्ती होते. 4 षटकाच्या समाप्तीनंतर 3 गडी बाद 15 धावा. 4 षटकाच्या समाप्तीनंतर 3 गडी बाद 15 धावा. 3 गडी बाद 15 धावा. आता मात्र येतो तो नवीन फलंदाज पियुष कानडे. स्ट्राईकला कुणाल, नॉन स्ट्राईकला पियुष. गोलंदाजी मात्र करता घेऊन येतोय तो वैयक्तिक पहिलं, संघातर्फे 5वं षटक. अक्षय मोरे हा मात्र पहिला चेंडू कटवलेला, एक धाव मात्र पूर्ण करता. सुंदर क्षेत्ररक्षण तिथे राजघाडे येतो. एक धावेवर समाधान मानतो तो कुणाल. एक धाव संघ मात्र पोहोचतोय तो 16च्या घरामध्ये. 3 गडी बाद 16 धावा. आता स्ट्राईकला मात्र येतो Piyush Kanade, left hand batsman, आणि नॉन स्ट्राईकला तो कुणाल. गोलंदाजी मात्र घेऊन येतो तो Akshay More, right hand round wicket. अक्षयचा फुल चेंडू पियुष साठी. हा मात्र पाहूयात उंच असा मारलेला. हा मात्र मला वाटतं रनआउट होतोय तो पियुष कानडे. हा मात्र चौथा गडी बाद होतोय. 4 गडी बाद 17 धावा. 4 गडी बाद 17 धावा. पाचवं षटक चालू असताना टाकतोय तो अक्षय मोरे. वैयक्तिक पहिलं आणि संघातर्फे पाचवं षटक. आता मात्र येतो तो नितेश कानडे. स्ट्राईकला नितेश कानडे, नॉन स्ट्राईकला तो कुणाल कानडे. गोलंदाजी मात्र करतो तो अक्षय मोरे. वैयक्तिक पहिलं, संघातर्फे पाचवं षटक. Right hand over the wicket. स्ट्राईकला मात्र येतो पियुष. हा मात्र स्क्वेअर लेगला चेंडू कटवलेला, एक धाव. सुंदर क्षेत्ररक्षण तिथे. सुंदर रनिंग the wicket between दोन्ही फलंदाजामध्ये. 2 धावणे संघ मात्र पोचतोय तो 19च्या घरामध्ये. 4 गडी बाद 19 धावा. 4 गडी बाद 19 धावा. पाचवं षटक चालू असताना टाकतोय तो Akshay More. Right hand over the wicket Piyush साठी. आता मात्र स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू कटवलेला. सुंदर मात्र झेल तिथे टिपतोय तो घाडी. हा मात्र पाचवा गडी बाद होतोय तो बाद मात्र होतोय तो पियुष कानडे. 5 गडी बाद 19 धावा. 5 गडी बाद 19 धावा. पाचवं षटक चालू असताना टाकतोय तो अक्षय मोरे. आता मात्र येतोय तो सोमनाथ कानडे. षटकार चौकाराचा बादशाह म्हणावा लागेल तो सोमनाथ कानडे. स्ट्राईकला सोमनाथ कानडे, नॉन स्ट्राईकला कुणाल कानडे. गोलंदाजी मात्र होतो तो अक्षय मोरे. वैयक्तिक पहिलं आणि संघातर्फे पाचवं षटक. थोडस क्षेत्ररक्षण मध्ये बदल करताना दिसतात ते अक्षय मोरे आणि Akash More. Akshay right hand over the wicket, स्ट्राईकला मात्र तो सोमनाथ कानडे. हा मात्र पहिला चेंडू कटवलेला, एक धावा घेतो, दुसऱ्या धावेसाठी धावतोय फलंदाज आणि हा लालीपॉप डांबरलाल डांबरलाल चौकार. सोमनाथच्या बॅट मधला हा पहिला चौकार. चौकार संघ मात्र पोचतोय तो 23च्या घरामध्ये. 5 गडी बाद 23 धावा. 5 गडी बाद 23 धावा. पुन्हा एकदा Akshay right hand over the wicket, स्ट्राईकला मात्र तो चौकार षटकारांचा बादशाह सोमनाथ कानडे. चौकाने स्वतःच खातं खोलतो तो सोमनाथ. हा मात्र पुन्हा एकदा पॉईंटच्या दिशेने एका दुक्का एक धाव आणि एक धावेवर समाधान मात्र सोमनाथ. सुंदर क्षेत्ररक्षण देते आकाश मोरे यांचं. एक धावे षटकाची समाप्ती होते. 5 षटकाच्या समाप्तीनंतर 5 गडी बाद 24 धावा. 5 षटकाच्या समाप्तीनंतर 5 गडी बाद 24 धावा. 24 loss of 5 wicket. आता मात्र वैयक्तिक पहिलं संघातर्फे शेवटचं षटक घेऊन येतो राजन घाडी. हाणामारीचं षटक म्हणावं लागेल ते राजन घाडी. आता शेवटचं षटक Rajan Ghadi right hand over the wicket, स्ट्राईकला मात्र येतो सोमनाथ कानडे. हा मात्र लालीपॉप डांबरलाल डांबरलाल षटकार. सोमनाथ कानडे यांच्या बॅट मधला हा पहिला षटकार. षटकार आणि संघ मात्र पोचतोय तो 30च्या घरामध्ये.
चेंडू हा मात्र सुरेख चेंडू, चेंडू मात्र धाव संख्येमध्ये बदल नाही, धाव संख्या मात्र आहे तिथेच आहे. 5 गडी बाद 30 धावा. 10 धाव संख्येवर खेळतो तो सोमनाथ कानडे. एक षटकार आणि एक चौकाच्या साहाय्याने खेळतो तो सोमनाथ कानडे. पुन्हा एकदा राजन सोमनाथसाठी. हा मात्र पहिला चेंडू कटवलेला, एका दुक्का एक धाव. सुंदर क्षेत्ररक्षण तिथे आकाश मोरे यांचं. एक धावेवर समाधान मानतो तो सोमनाथ. एक धावणे संघ मात्र बोलतो तो 5 गडी बाद 31 धावा. 5 गडी बाद 31 धावा. पुन्हा एकदा राजन समोर मात्र येतो कुणाल कानडे. हा मात्र स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू कटवलेला आहे. धाव दुसऱ्या धावेसाठी होतो. सुंदर क्षेत्ररक्षण तिथे अक्षय मोरे यांचं. 2 धावेवर समाधान मानतो तो कुणाल. 2 धावणे संघ मात्र बोलतोय तो 33च्या घरामध्ये. 5 गडी बाद 33 धावा. शेवटचं षटक चालू असताना टाकतोय तो राजन. गाडी right hand over the wicket. समोर मात्र तो कुणाल कानडे. हा मात्र एक धाव पूर्ण करतोय. एका धावेवर समाधान. सुंदर क्षेत्ररक्षण तिथे किशोर घाडी यांचं. एक धावे संघ मात्र पोचतोय तो 34च्या घरामध्ये. 5 गडी बाद 34. आता मात्र षटकारांचा बादशाह म्हणावा लागेल तो सोमनाथ कानडे. हा मात्र स्क्वेअर लेगच्या दिशेने एक धाव पूर्ण करतोय. दुसरा धावेसाठी धावतोय फलंदाज आणि मात्र 2 धाव मात्र पूर्ण करतोय तो सोमनाथ. 2 धावे संघ मात्र बोलतोय तो 36च्या घरामध्ये. 5 गडी बाद 36 धावा. 5 गडी बाद 36 धावा. षटकाची समाप्ती होते आहे. 6 षटकाच्या समाप्तीनंतर 5 गडी बाद 36 धावा आणि 37 धावांचं उद्दिष्ट ठेवलं आहे ते गांगेश्वर क्रिकेट संघ घाडीवाडी यांना. 6 षटकाच्या समाप्तीनंतर 5 गडी बाद 36 धावा आणि 37 धावांचं उद्दिष्ट ठेवलं आहे ते गांगेश्वर क्रिकेट संघ घाडीवाडी यांना.